नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. आजचे VyaktiVishesh आहे ईश्वरचंद्र विद्यासागर. बंगालमधील एक श्रेष्ठ संस्कृत पंडित, लेखक व उदारमतवादी सुधारक म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर. त्यांचा जन्म 26 सप्टेंबर 1820 रोजी पश्चिम बंगालमध्ये मिदनापूर जिल्ह्यातील वीरसिंह या गावी झाला. त्यांच्या पित्याचे नाव ठाकूरदास आणि आईचे नाव भगवती देवी असे होते. कलकत्त्याच्या संस्कृत महाविद्यालयात त्यांनी उच्च शिक्षण घेतले. हिंदू धर्मशास्त्र विषयक परीक्षेत उत्तीर्ण झाल्याने मिळालेल्या प्रमाणपत्रात त्यांच्या नावापुढे Vidyasagar ही उपाधी लावली होती. म्हणून बंडोपाध्याय हे त्यांचे उपनाम मागे पडून Vidyasagar हेच नाव रूढ झाले. ते 18 वर्षांचे असतानाच त्याच महाविद्यालयात व्याकरणाचे वर्ग घेण्याचे काम त्यांच्याकडे देण्यात आले. वयाच्या 14व्या वर्षी शत्रुघ्न भट्टाचार्य यांची कन्या दीनमयी देवी हिच्याशी त्यांचा विवाह झाला. पंडित ईश्वरचंद्र यांनी शिक्षण खात्यात साध्या शिक्षकापासून ते शिक्षण निरीक्षकाच्या हुद्द्यापर्यंत 1854 ते 1858 या काळादरम्यान काम केले. सरकारी शिक्षण खात्यात असताना त्यांनी 35 नवीन बालिका विद्यालये उघडली. तसेच एक मध्यवर्ती अध्यापक विद्यालय व बंगालमधील प्रमुख शहरांमध्ये आदर्श विद्यालय शिक्षण खात्यातर्फे स्थापन केली. संस्कृत महाविद्यालयात पूर्वी ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नसे. ते धोरण रद्द करून त्यांनी सर्व जातीच्या विद्यार्थ्यास मुक्त प्रवेश दिला. 1858 साली अधिकाऱ्यांशी मतभेद झाल्याने शिक्षण खात्यातून ते बाहेर पडले. त्यापूर्वीच विधवांच्या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष गेले होते. स्वतः संस्कृत पंडित असल्याने पराशर संहितेत विधवा विवाहास मान्यता असल्याचा दाखला त्यांनी काढून दाखवला. 1856 साली विधवा विवाहाचा अधिनियम संमत करून घेण्यात त्यांचा मोठा वाटा होता. Vidyasagar स्वतः कर्ते सुधारक होते. स्वतःच्या मुलींची लग्ने त्यांनी त्या 14-15 वर्षांच्या होईपर्यंत केली नाही. आपल्या मुलाचे लग्न त्यांनी एका बालविधवेशी लावून दिले होते. कुलीन ब्राह्मण वर्गातील बहुपत्नीत्वाची चाल मद्यपान इत्यादी अनिष्ट चालींविरुद्ध त्यांनी बंगालमध्ये चळवळी केल्या. ईश्वरचंद्र विद्यासागर हे आधुनिक बंगाली गद्याचे जनक समजले जातात. त्यांची भाषा सुबोध व सामान्य जनांना सहज समजेल अशी होती. बंगाली भाषेच्या प्रकृतीला अनुरूप अशी गद्यशैली त्यांनी प्रचलित केली आणि त्यामुळेच बंगाली गद्याच्या जनकत्वाचा मान त्यांना दिला जातो. त्यांच्यापूर्वी राजाराम मोहन रॉय यांनी गद्यशैली रूढ केली होती, पण ती पंडिती वळणाची होती. सर्वसामान्यांना ती सहजगम्य नव्हती. त्यांची स्वतःची प्रकृती तत्वचिंतकाची असल्याने भाषाशिल्पाकडे त्यांनी कधी लक्षच दिले नाही. ईश्वरचंद्रांची प्रकृती त्यांच्याहून भिन्न होती. ती जशी पंडिताची तशीच साहित्य रसिकाची व सामाजिक संस्कारकाची होती. म्हणून आजही त्यांचे साहित्य वाचले जाते. त्यांचे लेखन मुख्यतः बंगाली आणि संस्कृत भाषात आहे. ईश्वरचंद्रांनी मुख्यतः शिक्षणाचा प्रसार, समाज सुधारणा आणि साहित्य निर्मिती अशा त्रिविध भूमिकातून लेखन केले. संस्कृत भाषेच्या सुलभ अध्ययनासाठी त्यांनी बोधोदय, उपक्रमणिका, ऋजुपाठ, व्याकरण कौमुदी व वर्णपरिचय हे ग्रंथ लिहिले. त्याचप्रमाणे बंगाली भाषा शिकण्यासाठी त्यांनी 1856 मध्ये कथामाला तसेच शब्दमंजिरी नावाचा शब्दकोश तयार केला. 1848 मध्ये त्यांनी बांगलार इतिहास तसेच 1849 मध्ये जीवनचरित, चरितावली आणि भूगोल खगोल वर्णन हे 1892 मध्ये ग्रंथ लिहिले. त्यांच्या ऐतिहासिक दृष्टिकोनाचे आणि चतुरस्त्र जिज्ञासेचे द्योतक त्यांचे ग्रंथ आहेत. त्यांची पहिली साहित्यकृती वेताल पंचविशीत ही सुलभ बंगाली भाषेचे प्रतीक म्हणून आजही लोकप्रिय आहे. 1854 साली लिहिलेले शकुंतला उपाख्यान, 1860 साली लिहिलेले सीतार बनबास, 1863 साली लिहिलेले आख्यान मंजरी आणि 1869 साली लिहिलेले भ्रांती विलास ह्या त्यांच्या इतर साहित्यकृती आहेत. पुनर्विवाहाच्या पुष्ट्यर्थ त्यांनी विधवा विवाह हा ग्रंथ 1855 मध्ये लिहिला. विधवा विवाहाला पाठिंबा देणारे दाखले धर्मशास्त्रातूनच दाखवणारा आणि पंडितांना त्यांनी प्रमाणभूत मानलेल्या ग्रंथाच्या आधारेच निरुत्तर करणारा ग्रंथ म्हणून तो अद्वितीय ठरला. या व्यतिरिक्त Vidyasagar यांनी संस्कृत नाटकांचे तसेच महाभारत आदी इतर 12 ग्रंथांचे संपादन केले. कलकत्त्यात भरलेल्या दरबारात त्यांना इंग्लंडच्या राणीकडून 1877 साली बहुमानाची सनद मिळाली व पुढे CIE ही पदवीही मिळाली. वैयक्तिक आचरणात Vidyasagar अत्यंत साधे परंतु निर्भय होते. समाज सुधारणेच्या बाबतीत Vidyasagar हे राजाराम मोहन रॉय यांचे वारसच म्हणावे लागतील. त्यांच्या सामाजिक कार्यातील निकोप बुद्धिवाद आणि राजाराम मोहन रॉय यांच्यापासून त्यांनी उचलला होता. ईश्वरचंद्रांनी आपल्या आयुष्यात पुष्कळ धन मिळवले, पण ते सारे त्यांनी दुःखी, कष्टी, दलित, अपमानित, उपेक्षित यांच्या सहाय्यार्थ खर्चून टाकले. त्यांची स्वतःची राहणी अगदी साधी होती. ते अज्ञेयवादी होते. देव, धर्म, अध्यात्म इत्यादींच्या गुंत्यात त्यांनी स्वतःला कधीच अडकवून घेतले नाही. मी वास्तव जगाचा व त्यात राहणाऱ्या जीवांचाच विचार करत असतो. माणुसकीचे वागणे हाच माझा धर्म मी मानतो असे ते म्हणत. हा आपला धर्म त्यांनी आयुष्याच्या अखेरीसपर्यंत निष्ठापूर्वक आचरला आणि त्यामुळे सारे जग त्यांना Vidyasagar म्हणून ओळखीत असले तरी बंगालमधील सर्वसामान्य जनता त्यांना दयासागर म्हणूनच अधिक ओळख. असे होते ईश्वरचंद्र विद्यासागर. हे होते आजचे VyaktiVishesh. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.